नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेला एक अनुभव सांगणार आहे. तर आजची आपली ही कथा मी तुम्हाला संवादात्मक पद्धतीने सांगेन. जर ही कथा सांगायची पद्धत तुम्हाला आवडली तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच कथा सुरू होण्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर या व्हिडिओखालील ते सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. तर हा अनुभव ना आमच्यासोबत आमच्या गावी घडलेला. तर आमच्या गावी ना दोन नद्या आहेत. एक नदी अगदी आमच्या घराच्या मागच्या बाजूने वाहते आणि दुसरी नदी एक वेगळ्या वाडीमध्ये आहे, जिकडे हा सगळा प्रकार घडला होता. तिकडे जायला आधी आम्हाला ती वाडी क्रॉस करावी लागते आणि मग त्या वाडीच्या एंडला एक मंदिर आहे. त्या मंदिराच्या मागच्या बाजूने जो रस्ता जातो तो सरळ त्या नदीकडे जातो. म्हणजेच घरापासून तरी पंधरा मिनिटाच्या अंतरावर ती नदी आहे. तर उन्हाळ्यात काय होतं, आमच्या घराच्या मागची ती नदी पूर्ण सुकून जाते. त्यामुळे आम्ही जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी जायचो तेव्हा आम्हाला मग आंघोळीसाठी किंवा कपडे धुवायला वगैरे त्या दुसऱ्या वाडीतील नदीवर जावं लागायचं. पण घरातील मोठी लोकं ना आम्हाला तिकडे दुपारच्या कडावर किंवा तिन्ही संजेच्या वेळी तिकडे पाठवायचे नाहीत, कारण त्या नदीवर काही वर्षांपूर्वी एक वाईट घटना घडलेली. त्यानंतर तिकडे बऱ्याच लोकांना भयानक अनुभवसुद्धा आलेले. त्यामुळेच तिकडे कधी जायचे झालेच तर मोस्टली पाच सहा जणांचा ग्रुप करूनच जायचे आणि मोस्टली दुपारी किंवा तिन्ही संजेच्या वेळी किंवा रात्रीचं जाणं टाळायचे. तर तिकडे ना एका मुलाचा बुडून मृत्यू झालेला. ही अराउंड एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवची गोष्ट असेल. गावी एका घरामध्ये लग्न होतं. गावातील ते कुटुंब जरा श्रीमंत होतं, त्यामुळे लग्नाची तयारीसुद्धा त्याच पद्धतीने करण्यात आलेली. तर त्यांनी ना कोल्हापूर का कुठून तरी बँडवाली मुलं तिकडून बोलवली होती. हळद, लग्न आणि वरात या सर्व कार्यक्रमांसाठी त्यांना ऑर्डर देण्यात आलेली. तसेच त्यांची तिकडेच राहण्याची सोयसुद्धा केली होती. तर झालं काय की वरात आणि सर्व कार्यक्रम आटोपल्यावर दुसऱ्या दिवशी ती मुलं घरी निघणार होती. तर जाण्याआधी असंच गाव फिरत ते त्या वाडीतल्या नदीवर येऊन पोहोचले. आणि ती नदी कशी आहे ती मी तुम्हाला एक सांगतो. ती नदी एका छोट्या डोंगराला लागून वाहते, त्यामुळे ना पाणी वाहून वाहून त्या डोंगराच्या खाली एक कोंड तयार झाली आहे, जी खूप खोलवर गेलेली आहे. तर या सर्व पोरांना नदी बघून राहवलं नाही, सर्व आंघोळ करायला पटापट पाण्यात उतरले. त्यातला एक जण मात्र ज्याला पोहायला यायचं नाही तो एकटाच काठावर बसून होता. तर ही त्याच्यासोबतची पोरं त्याला चिडवायला लागली आणि त्याची मस्करी करायला लागले की तुला पोहता येत नाही अँड ऑल. तर हा मुलगा रागाच्या भरात उठला आणि त्याने ते साहस करून दाखवलं आणि पाण्यात उडी मारली.
पण त्याचं दुर्दैव, त्याचा पाय तळाला काही लागलाच नाही. तो गटांगळ्या खाऊ लागला आणि पाण्याच्या वेगासोबत तो त्या कोंडीजवळ जाऊन अचानक गायब झाला. तसे हे त्याचे मित्र घाबरले. त्यांनी त्याला पाण्याखाली जाऊन खूप शोधलं, पण ती कोंड एवढी मोठी आहे ना की तो त्यांना मिळालाच नाही. मग काय, गावातल्यांना बोलवलं आणि त्याची शोधाशोध सुरू झाली. पण जवळजवळ दोन तीन दिवस त्याची बॉडी काही मिळालीच नाही. शेवटी तिसऱ्या दिवशी बाहेरून काही डायव्हर्स लोकांना बोलवण्यात आलं. त्यांनी मोठ्या मुश्किलीने आत जाऊन त्याची बॉडी वर काढली. त्या दिवशीचं ते दृश्य खूपच विचलित करणारं होतं. त्या मुलाची बॉडी बाहेर काढली तेव्हा माशांनी त्याच्या शरीराचे बरेच अवयव खाऊन टाकले होते आणि तो पूर्णपणे सफेद पडलेला. पुढे त्याची बॉडी पोलीस पंचनामा करून त्याच्या गावी पाठवण्यात आली. पण त्यानंतर जे गावात चालू होणार होतं त्याची कोणालाच कल्पना नव्हती. असेच काही दिवस निघून गेले. एकदा रात्री ज्या कुटुंबाकडे तो बँड वाजवायला आलेला ना, त्यांच्या दरवाजावर दोन तीनच्या सुमारास कोणीतरी दार ठोकावू लागलं. घरात तेव्हा सगळे झोपलेले होते, पण तो ठोकावण्याचा आवाज अजूनच वाढू लागला. तसे ते घरातील सगळे उठले. हॉलमध्ये झोपलेल्या नानांनी कोण आहे विचारलं, पण बाहेरून काहीच उत्तर आलं नाही. तसे त्या घरातील दोघं तिघं त्या दाराजवळ गेले. तरी त्यांनी पुन्हा विचारलं, बाहेर कोण आहे, पण कोणीच काही उत्तर देत नव्हतं. शेवटी त्यांनी दार उघडलं आणि बाहेर बघतात तर काय, बाहेर कोणीच नव्हतं. हा प्रकार जवळजवळ एक दोन आठवडे चालूच होता. तसेच अजून गावामध्ये लोकांना काही ना काही अनुभव येऊ लागले. गावात रस्त्याशेजारी एक पत्र्याचं बांधलेलं दुकान होतं आणि त्याच्या बाजूला एक खूप मोठं काजूचं झाड होतं. तर अचानक ना रात्रीचं कोणत्या रस्त्याने जात असेल तर त्यांना ते झाड आपोआप हलताना दिसायचं. हळूहळू मग नदीवर सुद्धा एकटे जाणाऱ्या लोकांना किंवा मग दुपार दुपारचं किंवा तिन्ही संध्येचं जाणाऱ्या लोकांना विचित्र अनुभव येऊ लागलेले. अनेकदा नदीच्या दुसऱ्या तीरावर एखादा ससा पाणी पिताना दिसायचा आणि लगेच तो वेगळाच प्राणी बनायचा आणि गायब होऊन जायचा. कधीकधी तर आपोआप नदीतून बारीक दगड लोकांवर मारले जायचे. तर कधी कोणीतरी नदीच्या काठावरून चालतंय असे पाण्यामध्ये तरंग उठायचे, पण दिसायचं तिकडे कोणीच नाही. गावात सगळीच लोकं घाबरली होती. तेव्हा मग गावच्या मंदिरात एक मीटिंग भरवली. तेव्हा मग देवाला कौल लावून विचारपूस करण्यात आली की हे सर्व का घडतंय आणि काय मार्ग आहे याच्यातून वाचण्याचा. तेव्हा त्यांना कळलं की तो मुलगा ज्याचा काही दिवसांपूर्वी तिकडे नदीवर बुडून मृत्यू झालाय त्याची एक इच्छा अपूर्ण राहिली आहे, म्हणून तो आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
त्याला त्याच्या बहिणीचं लग्न लावायचं होतं आणि त्यासाठीच तो हे काम करून पैसे जमवत होता. पुढे मग गावातल्यांनी त्याच्या कुटुंबाला काही आर्थिक मदत केली. तसेच त्या नदीच्या जागी नारळ आणि काही ना काही देऊन मग शांती करण्यात आली. त्यामुळे पूर्ण गावात होणारे हे सर्व प्रकार थांबले. पण तरी त्या नदीची जागा मात्र अजूनही तशीच होती. म्हणून मोस्टली गावातील लोक ग्रुप करून किंवा गावातील बायका या एकत्रच सकाळी तिकडे जाऊन कपडे धुवायच्या. कुणी त्या नदीवर एकटं जायची हिंमत करायची नाहीत. त्या घटनेला आठ दहा वर्ष झाली असतील. एकदा आमच्या घरात होम हवन होता. तेव्हा सर्व चुलत काका, आत्या सर्वजण आमच्या घरी आले होते. घर तेव्हा जवळजवळ वीस तीस लोकांनी पूर्ण भरून गेलं होतं. तेव्हा एकदा दुपारी काकी आणि माझी आई दोघीजणी दुपारी त्याच नदीवर कपडे धुवायला गेलेल्या. घरातल्या मोठ्यांना कोणाला माहिती नव्हतं, नाहीतर त्यांनी तरी त्यांना अडवलं असतं. त्यांना वाटलं की नदीवरच्या त्या गोष्टीला खूप वर्ष झाली आहेत आणि कोणाकडून रिसेंटली त्यांनी काही अशी गोष्टसुद्धा ऐकली नव्हती. तर त्या दोघींनी बादलीमध्ये कपडे घेतले आणि त्या दोघीजणी त्या नदीवर गेल्या. तेव्हा या दोघीही त्या काठावर उभं राहून कपडे धुत होत्या. तेव्हाच अचानक नदीच्या त्या दुसऱ्या तीरावरून एकच झाड जोरजोरात हलायला लागलं आणि असं अचानक वावटळीसारखं हवेचा झोत खाली उतरला आणि या दोघींच्या दिशेने येऊ लागला. तेव्हा काकीचा नशीब त्याकडे लक्ष गेला आणि ती ओरडायला लागली, अगं बाहेर ये पटकन, बाहेर ये. तेव्हा आई कशीबशी बाहेर आली आणि जशी ती बाहेर आली तसं त्या वावटळीने त्याची दिशा बदलली आणि ती अचानक थोडी पाण्यात पुढे जाऊन गायब झाली. त्या दोघीही घाबरलेल्या. पटापट त्यांनी कपडे उचलले आणि बादलीत टाकून त्या वरच्या बाजूला आल्या आणि घराच्या दिशेने येऊ लागल्या. पण जशा त्या वर आल्या तेव्हा बघतात तर काय, समोर एक भला मोठा रेडा तिकडे उभा होता. तो असा त्यांच्याकडे रागाने बघत होता आणि त्यांच्याच दिशेने पुढे पुढे येत होता. काकीने तेव्हा दगड भिरकावून त्याला दूर केलं आणि त्या पळू लागल्या. तेव्हा ते वाडीजवळचं मंदिर क्रॉस केल्यावर त्यांचा जीव भांड्यात पडला. पुढे वाडीत आल्यावर त्यांना गावचे एक काका भेटले. त्यांना त्यांनी घडलेला सगळा प्रकार सांगितला. ते पण त्यांना बोलले की दुपारी तिकडे तुम्हाला दोघींना नाही जायला हवं होतं, देवाच्या कृपेनेच तुम्ही वाचला आहात. त्यानंतर त्या दोघी तिकडे कधीच गेल्या नाहीत. आम्ही पण एकदा सर्व चुलत भावंड काकांसोबत शेणी गोळा करत त्या नदीजवळच्या भागात फिरत होतो. तेव्हा जवळजवळ संध्याकाळचे पाच साडेपाच वाजले असतील. तेव्हा काळोख पडायला लागल्यावर आम्ही तिकडून निघालो.
तेव्हाच अचानक आम्हाला नदीच्या त्या भागातून एक हाक ऐकू आली. कोणीतरी सारखं ए बाळा ए बाळा असं कोणीतरी हाक मारत होतं. काकाने आम्हाला सांगितलं की अजिबात मागे बघू नका आणि आम्ही मग पटापट पावलं टाकत घरी निघून आलो. काकाने आजी आजोबांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. तेव्हा आजीने मग आम्हा सर्व भावंडांच्या अंगावरून नजर काढली आणि परत तिकडे आम्हाला अवेळी न जाण्याचे सांगितले. आज बरीच वर्ष झाली, कामामुळे आणि इतर काही कारणांमुळे गावी जाणे जास्त होतच नाही आणि त्यात आता आजी आजोबा पण आमच्यात नाहीत, मग गावी जाण्याची मजाच निघून गेली आहे. त्यामुळे शाळा किंवा कॉलेजच्या दरम्यान जेव्हा मे महिन्याची सुट्टी पडायची तेव्हा गावी जाणं व्हायचं, ते आता होतच नाही. त्यामुळे बरीच वर्ष त्या नदीवर सुद्धा परत कधी जाण्याचा योग आलाच नाही. मागे एकदा गावातल्यांकडूनच ऐकलेलं की ती लोकंसुद्धा सहसा त्या नदीवर आता जात नाहीत आणि गावीसुद्धा प्रत्येक घरात आता पाण्याची सोय झालेली आहे. त्यामुळे बहुतेक ती लोकंसुद्धा त्या नदीवर जाणं टाळतातच. तर मित्रांनो, हा होता माझ्यासोबत आणि आमच्या घरातल्यांसोबत घडलेला एक अनुभव. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच ही कथा सांगण्याची नवीन पद्धत तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कळवा. चला तर भेटू अशाच एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत मी तुम्हा सर्वांचा निरोप घेतो.